सगळ्यांना जय भीम, जय संविधान. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dnyanjyoti. आणि एक नवीन यूट्यूबवाल्यांसाठी महत्त्वाची फायद्याची गोष्ट की जे लाँग व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ तर नवीन चॅनल जरी ओपन केला आपण तरी ते त्याच्यावर चांगल्या रीतीने व्ह्यूज येणं चालू होते तुरंतपैकी आणि सबस्क्राईब पण वाढते, त्यात विषयच नाही. पण यूट्यूबचं अल्गोरिदम असं आहे की जे शॉर्ट व्हिडिओचे जे हे आहे त्याचा वॉच टाईम ग्राह्य धरल्या जात नाही, तर त्याच्यामुळे 1 लाख सबस्क्रायबर व्हायला खूप मेहनत लागते. म्हणजे जर एखाद्या खूप कमी लोकांचं एखाद्याच व्हिडिओचं खूप काही सबस्क्रायबर होऊन जाते, पण सहसा एवढे काही शॉर्ट व्हिडिओमध्ये एवढे काय की 1 लाख सबस्क्रायबर होईल. मेहनत खूप आहे सगळ्याच याच्यामध्ये, पण त्या मेहनतीला फळ मिळायला पाहिजे हे आपल्या सगळ्यांनाच वाटतंय ना. तर मग त्यासाठी शॉर्ट व्हिडिओमध्ये जरी व्ह्यूज येते पण त्याचा वॉच टाईम ग्राह्य धरला जात नाही आणि शॉर्ट प्लस लाँग हे दोन्ही व्हिडिओ बनवतो म्हटलं तर तरीही पण शॉर्ट व्हिडिओवर जे हे येते, व्ह्यूज येते, त्या मानाने या लाँग व्हिडिओवर त्याच्या निम्मेही येत नाही. हा एक फरक आहे. कारण का शॉर्ट व्हिडिओ हा लगेच सर्चमध्ये जातो, पण लाँग व्हिडिओ सर्चमध्ये जात नाही. कारण का नाही जाण्याचं रिझन हे आहे की त्याच्यावर व्ह्यूज नसल्यामुळे लाँग व्हिडिओ सर्चमध्ये जात नाही आणि मग सर्चमध्ये नाही जात तर त्याचा वॉच टाईम कंप्लीटसुद्धा व्हायला थोडा वेळच लागतो. तर माझं आपल्याला हे म्हणणं आहे नवीन यूट्यूबर्सवाल्यांसाठी, ज्यांना 1000 सबस्क्रायबर आणि वॉच टाईम या दोन क्रायटेरियाची खूप गरज असते. तर माझी रिक्वेस्ट आहे आपल्याला, जर तुम्ही बनवत असाल ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप, जास्त नाही, एक 25-30 लोकांचा एक ग्रुप बनवायचा. म्हणजे तुम्ही बनवत असाल तर तुम्ही बनवा, त्याच्यात मी ॲड होते, किंवा मग मला म्हणत असाल तर तशा मग कमेंटच्या माध्यमातून कळवा, मग तसा मग मी बनवेल. आणि त्या याच्यात 30 लोकांच्या ग्रुपमध्ये आपण आपल्या सगळ्यांचे जे काही नवीन आहे यूट्यूबर्स त्यांना सगळ्यांना घेऊन सोबत जायचं, म्हणजे त्याच्यात कोणाचंही नाही व्हायला हवं. एकटं एकटं म्हटलं तर मग त्यांचं ते क्रायटेरिया पूर्ण होत नाही. कोणाकोणाला तर वर्ष वर्ष 2-2 वर्षे 1000 सबस्क्राईब पण होत नाही. आणि त्याच्यामुळे कसं त्यांनाही काम करायचं राहते, त्यांनाही social media वर यायचं राहते, त्यांनाही दोन पैसे कमवायचे राहते मेहनतीनं. पण मग ते पहिल्याच याच्यामध्ये ते सक्सेस नाही होत, तर मग त्यांचा प्रवास तिथेच थांबतो. तर असं नाही व्हायला हवं, म्हणून माझी एक छोटासा प्रयत्न आहे की माझं तर आता म्हणजे सबस्क्रायबर खूप चांगल्या रीतीनं झालेले आहे. जरी मी रेग्युलरली नाही केलेलं होतं, आता 5-6 महिन्यापासून रेग्युलरली करत आहे आणि वॉच टाईम बऱ्यापैकी झालेला आहे माझा. तर माझं हे म्हणणं आहे का जे कारण का म्हटलं ना का अगोदर मी यूट्यूब बनवलं आणि खूप काही त्याच्यात कंटिन्यू नाही राहिली, तरी बऱ्यापैकी सबस्क्रायबर आणि वॉच टाईम कंप्लीट झालेला होता माझा. मधात काय केलं का मी टोटली गॅप दिला, तर मग परत डाऊन झालं, मग सबस्क्राईब पण स्टॉप झाले आणि वॉच टाईम पण डाऊन झाला. त्याच्यानंतर मग मी आता रेग्युलरली कंटिन्यू 5-6 महिन्यापासून केलं, तर वॉच टाईम सबस्क्राईब पण हळूहळू बऱ्यापैकी वाढत आहे आणि वॉच टाईम पण. म्हणजे हे मला म्हणायचं आहे का खूप मेहनत, जे मी मेहनत करत आलेली आहे हीच मेहनत सगळ्यांनाच करावं लागते. पण बरेच असे लोकं आहे, बरेच असे हे आहे का त्यांचे सबस्क्राईबसुद्धा 1000 वाढत नाही, वॉच टाईम तर मग झिरोच होते. तर ही जे खरंच करणारे आणि तशाच कमेंट करा, करणारवाल्यांनी करणारे लोकांना जॉईन करून ज्यांना खरंच इथे काम करायचं आहे, काम करून दोन पैसे कमवायचे, अशा लोकांसाठी एक ग्रुप बनवू आणि त्याच्यापासून सगळ्यांनाच आपला जो जी मेहनत आहे आणि जे प्रयत्न आहे आपण करतो ते आपले निष्फळ नाही व्हायला हवं. हा माझा एक छोटासा हे आहे प्रयत्न. या प्रयत्नात आपल्या सगळ्यांची सपोर्टची मला गरज आहे. तर नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. नक्की आपण एक एक चुकीच्या गोष्टीमध्ये ग्रुप बनवून मग तिथे हे करण्यापेक्षा नसते ते आयुष्यात आणखी अडथळे आणण्यापेक्षा एक चांगल्या रीतीनं चांगल्या गोष्टीसाठी आपण अशा प्रकारे स्वतःही आपण खूप चांगल्या एक पॉझिटिव्ह सकारात्मक विचाराने आपण काम करू आणि आपल्यासोबतसुद्धा नवीन लोकांना घेऊन चालू. तर नक्की या माझ्या एक पाऊल मी टाकलेलं आहे, माझ्या पावलासोबत तुम्ही एक एक पाऊल टाकून आपण हे प्रयत्न करायचा प्रयत्न करू. तर सगळ्यांना माझा एक याचा हे आहे की नक्की या गोष्टीचा आपण हे करा आणि ज्यांना खरंच करायचं तशाच लोकांनी जॉईन करा. चला, नमस्कार, जय भीम, जय संविधान.